लहानग्यांच्या आरोग्याचा कवच बनलाय राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम. शेकडो बालकांना नवीन जीवनदान देण्यात आलं आहे. बालपण निरोगी तर भविष्य उज्ज्वल या ध्येयाने कार्यरत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाने ठाणे जिल्ह्यामध्ये शेकडो बालकांना नवीन जीवनदान दिलं आहे. फक्त गेल्या 5 वर्ष 697 बालकांवरती मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि तब्बल 4682 बालकांवरती इतर आजारांवरील शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहे. अंगणवाडींपासून शाळांपर्यंत आरोग्य तपासणी आणि गंभीर आजारांवरती मोफत उपचार शस्त्रक्रिया अशा व्यापक उपक्रमामुळे अनेक कुटुंबांच्या जीवनात नवा आशेचा किरण उजळला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये केवळ एप्रिल 2025 पासून आतापर्यंत 33 बालकांवरती मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. याशिवाय जिल्हा व उपजिल्हा रुग्णालयातील शिबिरांद्वारे हर्निया, फायमोसिस, चरबीच्या गाठी, चिकटलेली बोटे, टंग टाय आणि फाटलेले होठ, टाळू तसंच डोळ्यांचा तिरळेपणा अशा विविध आजारांवरती तब्बल 307 बालकांवरती यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहे. त्यांच्या पुढील वैद्यकीय पाठपुरावा सुरू असून अनेकांना आरोग्यपूर्ण आयुष्याचा मार्ग मोकळा झालाय. ते गेल्या 5 वर्षात या कार्यक्रमाअंतर्गत 697 बालकांवरती हृदय शस्त्रक्रिया आणि 4682 बालकांवरती इतर आजारांवरील शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली आहे. विशेष म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे येथे आयोजित विशेष शिबिरामध्ये सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली एका दिवसात तब्बल 100 बालकांवरती मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्याचा ऐतिहासिक विक्रम घडला असल्याची माहिती राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक विनोद जोशी यांनी दिली आहे. तर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील 32 पथक सातत्याने अंगणवाडी व शाळांमध्ये जाऊन बालकांची तपासणी, उपचार आणि शस्त्रक्रियेनंतरचा पाठपुरावा करत आहे. प्रत्येक पथकामध्ये महिला व पुरुष वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माता व सहाय्यक परिचारिका या कार्यरत असून त्यांच्या समर्पित प्रयत्नांमुळे अनेक लहानग्यांच्या आयुष्यामध्ये नव्या आशेचा किरण उजळत आहे.
आपण जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम हे जवळपास 2008पासून प्रभावीपणे राबवतो आहे. त्याच्यामध्ये 0 ते 18 वयोगटातले जे विद्यार्थी किंवा मुलं आहेत त्यांचं सगळं चेकिंग करणं, आपले जे गव्हर्मेंट शाळा आहेत आणि गव्हर्मेंट एडेड शाळा आहेत तिकडे आपल्या जिल्ह्यातनं महानगरपालिका असो किंवा विलेजेस असो तिकडे जाऊन आपली टीम चेक करत असते. ठाणे जिल्ह्यामध्ये जवळपास 32 टीम आहे डॉक्टरांची. त्याच्यामध्ये एक मेल, एक फिमेल मेडिकल ऑफिसर असतो, एक फार्मासिस्ट आणि एक ANM nurse असते. हे लोक प्रत्येक शाळेला जात राहतात. शाळेतील मुलांचं रेग्युलर चेकअप असणं, वजन उंची मोजणं आणि बाकीच्या गोष्टी, त्यांना काही आजार आहे का ते करणं, हे रुटीनली आपल्याकडे काम चालू असतं. आणि 32 टीम अहोरात्र काम करत राहते प्रत्येक शाळेत जाऊन. याच्यामध्ये जे काही केसेस असतात, आपण काही जे डायग्नोसिस असतात ते डायग्नोसिस करणार, पर्टिक्युलर प्रायमरी जे काही स्किनची ट्रीटमेंट असेल किंवा टेम्पररी जे काही ट्रीटमेंट ती केले. पर्टिक्युलरली आम्ही 4 Ds जे बघतो, काही डेफिशियन्सी आहे का, कंजनिटल अनामलीज आहेत का, हार्ट डिसीज आहे का, काय डिसीज आहे, याच्यावर ट्रीटमेंट करतो आपण. एखादा ऑपरेशन्स वगैरे आपण मध्ये बघितलं की आपण बऱ्याच दोन मोहीम घेतली, एका वेळेस एका दिवसात 100 आपण रुग्णांवर इथं ऑपरेशन्स केले होते माननीय डॉक्टर संजय ओक सरांच्या याच्याखाली. आणि ते शहापूरला रेग्युलर याच्याबद्दल कॅम्प घेतात, तर सिव्हिल हॉस्पिटलला पण तो कॅम्प आपण घेतो. आताही रिसेंटली आपण जवळपास 75 मुलांची एका दिवसात सर्जरी केलेली आहे. आणि जवळपास आपण प्रचंड प्रमाणात 2D echo करतो मुलांचं, जे सस्पेक्टेड आहे, ज्यांना हार्ट डिसीज आहे, जन्मताच हार्ट डिसीज असतील किंवा काय, त्याचा ऑपरेशनचा खर्च टोटली गव्हर्नमेंटकडनं करतो. श्रवण यंत्राचा जो भाग असतो की कधी मिडल इयर ज्याला सांगतो तो खराब जर झाला असेल तर आम्ही कॉकलिअर इम्प्लांट ज्याला 10 ते 12 लाख रुपये खर्च येतो, ते ह्या विद्यार्थीमध्ये इनिशियल स्टेजला डायग्नोज झालं असेल त्याचं ऑपरेशन आपण फ्री करतो. असे विविध उपक्रम आपण राबवत असतो, कॅम्प घेतो. लहान मुलांच्या डॉक्टरांकडनं जवळच RH, SDH किंवा गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असेल तिथे आपण लहान मुलांच्या डॉक्टरांकडनं पण यांचे जे सस्पेक्टेड मुलांचे चेकअप करून घेतो. आणि काही मोठ्या संस्था, मोठ्या हॉस्पिटल्स आहेत मुंबईतल्या किंवा ठाण्यातल्या, यांच्याकडनं आपण 2D echo आणि बाकीच्या गोष्टी यांच्याकडून त्याच्यावर ऑपरेशन्स करत राहतो. आतापर्यंत आपल्या टीमने खूप समाधानकारक काम करतायत हे लोक. परंतु अजूनही आव्हान मी हेच करेल की बऱ्याच अंशी जरी एखादा बाळ जन्मताला त्याला काही कंजनिटल अनामली जर असतील किंवा काही डिफेक्ट असेल हार्टमध्ये, त्यांना जर आमचे आशा वर्कर, अंगणवाडी वर्करना जर त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते RBSKच्या मेडिकल ऑफिसरशी कॉन्टॅक्ट करून त्याचं ट्रीटमेंट, ऑपरेशन्स वगैरे ह्या गोष्टी टोटली फ्री केल्या जातात. एवढं मी आव्हान करेल की ही अतिशय चांगली स्कीम आहे, चांगल्या प्रभावीपणे राबवली जाते आणि अतिशय सक्सेसफुली राबवली गेलेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे एवढं मी आवाहन करतो आणि धन्यवाद देतो.